Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर बरोबरच पुणे आणि सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस. पोलीस आयुक्तालय हद्दीतील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याबरोबर सांगली व पुणे जिल्ह्यातील दोन गुन्हे असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलंय. चोरीची दुचाकी विक्रीसाठी थांबलेल्या बालाजी नागनाथ मलजी याला सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने ताब्यात घेतल्यावर त्यांच्या चौकशीत त्याने वेगवेगळ्या ठिकाणाहून पाच मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यात दोन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंबंधी वरिष्ठांकडून गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना सूचना होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक शहर परिसरात गुन्हेगाराचा शोध घेत असताना सात फेब्रुवारी रोजी गौतम चौकातील two wheeler mechanic Balaji Malji चोरीची मोटरसायकल विक्रीकरिता घेऊन अक्कलकोट रस्त्यावरील लक्ष्मी मंदिराजवळ थांबला असल्याची विश्वसनीय माहिती पथकास मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकाने बालाजी नागनाथ मलजी वय एकोणपन्नास, राहणार भारतरत्न इंदिरानगर, राठी कारखान्यासमोर, सोलापूर या सापळा लावून ताब्यात घेतले. त्यानंतर बालाजी मलजी याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील त्यांचे तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने सोलापूर शहरातील तीन तसेच सांगली येथील एक आणि पुणे येथील एक अशा एकूण पाच मोटरसायकल चोरी केल्याचे कबुली दिली. त्यानंतर त्या चोरी केलेल्या पाच मोटरसायकली काढून दिल्या. त्यानुसार पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली.